कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
भोसलेला अटक करण्यात आली आहे. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय, सतीश भोसले जो आहे त्याच्या अखेर मुसक्या आवरणात पोलिसांना यश आलंय आणि त्याला अटक करण्यात आली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून सतीश भोसले हा फरार होता. एकामागून एक त्याचे अनेक व्हिडिओ समोर येत होते, प्रताप समोर येत होते, त्याच्यावरती गुन्हे सुद्धा दाखल करण्यात आले. मारहाणीचा व्हिडिओ त्याच्या समोर आला होता, तर माजुर्डेगिरी करण्याचे त्याचे अनेक व्हिडिओ समोर आले होते. त्यानंतर आता सतीश भोसलेला अखेर अटक करण्यात आली होती. खरं तर अटक करण्यात आली आहे. खरं तर कालच माहिती आली होती की तो सरेंडर करू शकतो, मात्र सरेंडर काही झालेलं नाहीये, तर सतीश भोसलेला अटक करण्यात आलेली आहे. सतीश भोसले हा आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता म्हणून ओळखला जातो आणि त्याचे अनेक व्हिडिओ समोर आले होते, ज्यामुळे वाद निर्माण झाला होता.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.